कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्थंभूत माहिती देणारे प्रसारमाध्यम म्हणजेच माझे कोकणमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाइम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात महत्त्वाच्या हेडलाईन्स. कोकणात सर्वत्र गणेशोत्सवाची धूम, गौरी गणपती समोर महिलांची मंगळागौर, गौराई समोर महिलांचा उत्साह द्विगुणित. गौरी पूजनाच्या निमित्ताने सध्या सर्वत्र महिलांच्या नृत्याचे सूर घुमू लागले. महिलांच्या माध्यमातून अनेक गावात जोपासली जाते नृत्याची परंपरा. रत्नागिरी बार असोसिएशनचे अध्यक्ष विलास पाटणे लिखित प्रतिभा आणि प्रतिमा या पुस्तकाचे प्रकाशन सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती अभय ओक यांच्या हस्ते होणार प्रकाशन. आणि मोदी विमानतळावर येणार म्हणून केंद्राच्या एजन्सीची तपासणी, मग महाराजांच्या पुतळ्याची तपासणी एजन्सीने का नाही केली? विनायक राऊतांचा मोदींना खडा सवाल. आता पाहूया सविस्तर वृत्त. काल सोनपावलांनी गौराईचे गावोगावी आगमन झाल्यानंतर आज नवदाम्पत्याचे ओसे भरण्याचा कार्यक्रम उत्साहात सुरू झाला. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील कोंडिवली या ठिकाणी देखील नव्वद दाम्पत्यांनी तसेच महिलांनी गौराई समोर आपले ओसे भरले. उद्या गणरायासोबत गौरीचे देखील विसर्जन असल्यामुळे मध्यरात्री गौरी जागवणे तसेच गौरी रडवणे हे देखील कार्यक्रम पार पडणार आहेत. कोकणामध्ये सध्या गणेशोत्सवाची धूम जोरात सुरू आहे. काल गौराईचे आगमन झाल्यानंतर गौरी गणपती समोर रात्रभर जागरण केले जाते. याच दरम्यान रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील कोतवली या गावामध्ये ज्येष्ठ शिवसैनिक किसन मारुती पेवेकर यांच्या निवासस्थानी गौरी गणपती समोर शेकडो महिलांनी मंगळागौर कार्यक्रम साजरा केला. विविध प्रकारचे पारंपरिक नृत्य तसेच विविध कार्यक्रम यावेळी करण्यात आले. गौराईचे आगमन झाल्यानंतर महिलांचा उत्साह द्विगुणित झाला असून गावात पारंपरिक नृत्याची धून ऐकायला मिळत आहे. गणेश विसर्जनापर्यंत गौरी गणपती समोर विविध प्रकारचे पारंपरिक कार्यक्रम या ठिकाणी केले जातात. कोकणामध्ये गणपती बाप्पाच्या आगमनानंतर गौराईचे आगमन होते, असे ही परंपरा कोकणात वर्षानुवर्षे सुरू आहे. प्रतिवर्षीप्रमाणे यंदा देखील गौराईचे आगमन त्याचबरोबर पूजन थाटामाटात झाले. आज बाप्पाचे व गौराईचे पूजन करून नैवेद्य देखील दाखवण्यात आले, तसेच वाण देण्याचा देखील कार्यक्रम उत्साहात पार पडला.
काल गौराईचे आगमन झाले तर आज गौराईच्या पूजनाचा कार्यक्रम उत्साहामध्ये पार पडला. कोकणात सर्वत्र गौरी पूजनाचा आनंद म्हणजे एक पर्वणीच असते. गौरी पूजनाच्या निमित्ताने सध्या सर्वत्र महिलांच्या नृत्याचे सूर घुमू लागले आहेत. कोकणातील माहेरवाशीण ही गौरी आणि गणपतीची अनोख्या पद्धतीने आराधना करते. कोकणात गौरी पूजनाचा दिवस महिलांसाठी जल्लोष घेऊन येतो. महिलांच्या माध्यमातून नृत्याची परंपरा अनेक गावामध्ये जोपासली जाते. गणपती गौरी समोर नृत्याची परंपरा आहे. कोकणातल्या ग्रामीण भागातल्या प्रत्येक घरात गौरी आगमनापासून पूजनाच्या दिवशीपर्यंत महिला नृत्यांमध्ये दंगून जातात. पाहूया त्याची एक झलक. रत्नागिरी येथील वकील, साहित्यिक आणि बार असोसिएशनचे अध्यक्ष विलास पाटणे लिखित प्रतिभा आणि प्रतिमा या पुस्तकाचे प्रकाशन सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती अभय ओक यांच्या हस्ते होणार आहे. या निमित्ताने न्यायमूर्ती ओक यांच्यासह उच्च न्यायालयातील न्यायमूर्ती, ज्येष्ठ विधिज्ञ रत्नागिरीत येणार आहेत. येत्या शनिवारी म्हणजेच चौदा सप्टेंबर रोजी सकाळी साडेदहा वाजता माळनाका येथील स्वयंवर मंगल कार्यालयात हा कार्यक्रम होणार आहे.
सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती माननीय अभय ओक साहेब प्रतिभा आणि प्रतिमा या पुस्तकाच्या प्रकाशनाला चौदा सप्टेंबर शनिवार सकाळी साडेदहा वाजता आपल्या मंगल कार्यालयामध्ये येत आहेत. त्याशिवाय मुंबई उच्च न्यायालयाचे तीन न्यायमूर्ती येत आहेत. त्यामध्ये आमचे पालक जज माधव जामदार साहेब आहेत, आता गोवा बेंचला असलेले न्यायमूर्ती मकरंद कर्णिक साहेब आहेत आणि न्यायमूर्ती अनुजा प्रभुदेसाई ज्यांचा इंग्रजी साहित्यावर मोठा प्रभाव आहे, आणि आमचे प्रधान जिल्हा न्यायाधीश माननीय सुनील गोसाई साहेब, ही सगळी मातब्बर माणसं या प्रकाशनाला येत आहेत. म्हणून मला वाटतं की असं प्रथमच घडतंय, मला असं वाटतं की एका पुस्तक प्रकाशनाला सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती येणं आणि ती सुद्धा इतक्या मुंबईतनं दिल्लीतनं रत्नागिरीत येणं ही तुमच्या आमच्या सर्वांचीच एका भाग्याची आणि प्रतिष्ठेची गोष्ट आहे. तर एवढा मोठा प्रतिष्ठित मोठा माणूस न्यायक्षेत्रातील आपल्या सर्वांच्या कोकणच्या प्रेमापोटी येत आहेत.
तर याला यो- योग्य ती प्रसिद्ध प्रसिद्धी आपण द्यावी आणि तुम्ही कार्य उपस्थित राहावं अशी तुम्हाला मी विनंती करतो.
संगमेश्वर तालुक्यातील वांद्री येथील संकेत सुनील पाताडे याची ठाणे पोलीस आणि कोल्हापूर येथील सी आर पी एफ दलात निवड झाल्याने गावात सर्वत्र कौतुक होत आहे. त्याची वांद्री येथे आगमन होताच ढोलताशांच्या गजरात जंगी मिरवणुकीने स्वागत करण्यात आले. त्याचबरोबर याच गावातील पंकज रवींद्र ठीक याची एम एस एफ म्हणजेच महाराष्ट्र सिक्युरिटी फोर्स पदी निवड झाल्याबद्दल तसेच वांद्री येथील प-, परंतु मुंबई स्थित मनस्वी संदीप मांजरेकर हिने राष्ट्रीय खेळ आणि कराटे संघ मुंबई उपनगर यांच्यातर्फे घेण्यात आलेल्या स्पर्धेत सुवर्ण पदक आणि कांस्य पदक पटवल्या, पटकवल्याबद्दल आणि पुणे येथे होणाऱ्या महाराष्ट्र कराटे चॅम्पियनशिप स्पर्धेसाठी निवड झाल्याबद्दल तिघांचीही ढोल ताशांच्या गजरात फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये मिरवणुकीने जंगी स्वागत करण्यात आले. मनोज जरांगे पुन्हा उपोषणाला बसत असतील तर त्यांना मराठ्यांचा पाठिंबा हा मिळणारच आहे. मात्र पहिल्या उपोषणावेळी जरांगेंना फसवून त्यांचं उपोषण मोडून तोडून काढलं. त्यामुळे सत्ताधाऱ्यांनी महाराष्ट्रातील मराठ्यांचा विश्वासघात केला आहे. त्यामुळे मनोज जरांगे यांनी आंदोलनाचं पुढचं पाऊल अवलंबलं पाहिजे असा प्रेमाचा सल्ला माजी खासदार विनायक राऊत यांनी दिलाय.
की मनोज जरांगेंना थातुरमातुर उत्तर देऊन त्यांचं पहिलं उपोषण ज्या पद्धतीने त्यांनी म्हणजे मोडून तोडून काढलेलं आहे खऱ्या अर्थाने आणि त्यांना फसवलेलं आहे, त्यामुळे सत्ताधाऱ्यांनी मनोज जरांगेंच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या मराठा समाजाचा विश्वासघात केलेला आहे आणि त्या विरोधात जर मनोज जरांगे पुन्हा एकदा उपोषणाला बसत असतील तर नक्कीच मराठा समाजाचं समर्थन त्यांना मिळेल. पण एक प्रेमाची विनंती अशी त्यांना आहे की प्रत्येक वेळेला उपोषण करून तुम्ही तुमच्या तब्येतीचा ऱ्हास करून घेऊ नका, त्याऐवजी खऱ्या अर्थाने पुढचं जे आंदोलनाचं पाऊल असेल ते दुसऱ्या पद्धतीने अवलंबिलं तर अधिक चांगलं होईल.
माजी खासदार विनायक राऊत यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावरती देखील टीकास्त्र सोडले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी सिंधुदुर्गातील चिपी विमानतळावर येणार म्हणून केंद्राच्या एजन्सीने येऊन दोन दिवस तपासणी केली होती. मात्र छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारल्यानंतर केंद्राच्या एजन्सीने तपासणी का नाही केली असा प्रश्न उपस्थित केलाय.
केवळ आणि केवळ पंतप्रधानांना खुश करण्यासाठी नौदलाचा वापर करून छत्रपती शिवाजी महाराजांचा बाजार मांडण्याचा प्रयत्न ह्या मिंदे सरकारने केला होता. परंतु मला दुसरं माझं एक प्रश्न आहे पंतप्रधान कार्यालयाला, पंतप्रधान ज्यावेळेला चिपी एअरपोर्टवर आले त्यावेळेला तिथल्या रनवेची तपासणी करायला सातत्याने दोन दिवस त्यांची एजन्सी येत होती. मग पुतळ्या एवढा मोठा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा ज्याचं अनावरण तुम्ही करणार होता त्याची तपासणी तुमच्या सेंट्रल एजन्सीने का केली नाही?
हा म्हणजे जबाबदार जेवढे महाराष्ट्र सरकार आहे तेवढंच जबाबदार प्रधानमंत्री कार्यालयसुद्धा आहे. नक्कीच त्याच्यातून स्वतः म्हणजे त्यांना बळी द्यायचं आणि ज्यांच्यावर खरी जबाबदारी होती त्या सार्वजनिक बांधकाम खात्याने पळ काढायचा, अशा पद्धतीची ती भूमिका आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजको राजकोट किल्ल्यावरच्या पुतळ्याच्या संदर्भात सर्वप्रथम मी संसदेमध्ये आवाज उठवला होता, त्या कशा पद्धतीने त्याची दुरावस्था झालेली आहे त्याबाबत. परंतु ह्या महाराष्ट्र सरकारच्या सार्वजनिक बांधकाम खात्याचे मंत्री रवींद्र चव्हाण आणि सार्वजनिक बांधकाम खाते आणि संपूर्ण महाराष्ट्र सरकारने त्याचं गांभीर्याने तिथे लक्ष दिलं नाही म्हणून ती दुर्घटना झालेली आहे. पण त्याचबरोबर ज्या कारागिरांनी ते काम केलं त्याच्यावर सुपरविजन करण्याची जबाबदारी ज्या शासकीय यंत्रणेची होती ती सुद्धा तेवढीच जबाबदार आहे. ते सुद्धा तेवढंच आरोपी ते सुद्धा तेवढेच आरोपी असले पाहिजे. परंतु त्या कारागिरांना तुम्ही आरोपी केलात आणि सुपरविजन ऑथॉरिटीला तुम्ही मोकळं रान दिलात, त्यामुळे आपटेचा बळी देऊन भारतीय जनता पक्ष स्वतःची कातडी वाचवण्याचं काम करते. एक हजार एक टक्के घोटाळा झालेला आहे. केवळ आणि केवळ नौदलाच्या नावावर पुतळ्याचं खापर फोडायचं, पण त्यात पंतप्रधानांच्या नावावर sindhudurg जिल्ह्यामध्ये करोडो रुपयाची जी लयलूट झालेली आहे, खास करून सार्वजनिक बांधकाम खात्याच्या माध्यमातून, पुतळ्याच्या माध्यमातून, त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावर भ्रष्टाचाराने पैसा कमवणाऱ्यांची अवलाद सध्या महाराष्ट्र राज्यामध्ये राज्य करते.
या बातमीसह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्थंभूत माहिती जाणून घेण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे kokan.